तर कमी आहे. तर भाऊ आपली गाडीची टाकी फुल करणार आहे. इकडे वगैरे आमिर बापाची अवलाद. हा, तर मित्रांनो, कशा आहात? गुड मॉर्निंग मित्रांनो. तर परत एका नवीन ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, चला आता आपण सगळ्यात आधी आपण जाऊ कटिंग करायला. तर आमचा छोटासा बच्चा मांजर बघण्यासाठी एवढं सक सकाळी छोटस मांजरीचं पिल्लू बघ रे, त्याला घरी घेऊन जा पाळशीला.
हम्म. नको, आई नाही, आई आई नाही पाळून देत.
हा का? तर चला भावांनो, थोडं बाहेरून येतो, मग घरचे आपल्याला काम करते. बाहेर चल. बाहेर येतो थोडं आणि घरचे पण काम करायचे अजून. आईला मदत करतो, कारण की खूप काम राहिले. आई एकटी केलं एकटी तर किती करणार आहे. मी मदत करू लागतो. आलोच बाहेर, चलो. गाईस, चावी भेटली आपल्या बी एम डब्ल्यूची. चाकण चौकात चाललोय, बट कुठले काम आहे काय माहित नाही. चल असं एक राऊंड मारून येतो. झाली आपली बी एम डब्ल्यू. चल, तर कमी आहे. तर भाऊ आपली गाडीची टाकी फुल करणार आहे. इकडे वगैरे आमिर बापाची अवलाद. हा, गाडीत फुल पेट्रोल करणार आहे. बघू किती पेट्रोल बसते. तर किती बसेल रे गाडीत पेट्रोल? ते अंदाजे हजारच्या वर जाईल, अकराशे बाराशे. चलो, अभी अकराशे बाराशे रुपये पेट्रोल डालेंगे. अरे आल्या गाडी किती घाण करून टाकली. दूध नाही रे गाडी, तर दूध जा. इकडे मी आंघोळ नाही करत. गाडीला काय करतोय ना. तो अभी टाकी फुल करेंगे अभी. किती बसलो असं? गाईज, आलो दाताच्या दाढीसाठी. तर ऍक्च्युली दरवाजा बंद आहे क्लिनिकचा.
कारण की दाढ दुखत होती त्यासाठी आलतो. तर दरवाजाच बंद आहे, क्लिनिक बंद आहे. कॉल केला भाऊनी, डॉक्टर साहेब येणार आहेत. कधी येणार आहेत रे? रॉंग नंबर म्हणते. नंबर तर ओके रे, हाच नंबर आहे. बंद आहे, फोन लावण्याचा प्रयत्न चालू आहे. तर गाईज चलो अभी निकलते अभी हम. आणि बघ बाबाचं काय म्हणणं आहे काय माहिती. बाबा चला, फोटो नाही काढत.
घ्या पुढे काढून.
चुकून दिसते का?
मग
काही सकाळपासून आता कटिंगला.
चलो ठीक है फिर.
<laughs> भाऊ कटिंग कर.
एक दो दिन में आ जाते कल.
<laughs>
काय नंबर भेज भाई, नंबर.
डायलॉग चांगली आहे, डायलॉग घे. हॅलो इकडे बघ, काळे केस करून टाकले सगळे. तर भावना सकाळपासून आपल्याला आणि आमच्याने लय फिरवलंय, डाय करून टाकले मस्तपैकी. आणि कटिंग करायची. वाजले आताचे एक.
गोळा जाईल का आता मग गोळा?
मुन्ना भाऊ आपला चांगला कटिंग करतो.
नको रे बाबा, काय नको टाकू.
तर काही आता आलोय कटिंग करायला. तर आमची कटिंग नाही झाली, पहिली डाय झाली. ए डाय केली ना, कटिंग करायची बाकी. सकाळपासून पारुशी ते तसेच केस भिजवून मुन्ना टकलच करून टाकले डायरेक्ट, केस चांगले येतील. चला भावना, आपण काय कटिंग गिटिंग करून नंतर आता भेटू आपण घरीच. सकाळपासून तीन वाजलेत, आता आम्ही घरी पोहोचले आठला डायरेक्ट. अनिल पण घरी पोहोचला. कटिंग केली भावाने मस्तपैकी. काळं काळं आण्या आंघोळ करशील, मी पण राहिला आंघोळ करायची, आंघोळ करून येतो खाली. चल हा चला भावानं, तुम्हाला टाटा बाय बाय बाय. तर भावानं सकाळपासून तर जे आम्ही फिरत होतो फिरत न म्हणजे छोटंसं काम असताना आम्ही बाहेर निघालो की आम्हाला ॲक्च्युली वाजले म्हणजे दुपारच होऊन गेली आम्हाला घरी यायला. <laughs> म्हणजे छोट्याशा कारणानं आम्ही बाहेर निघालो होतो, चला असं फिरून येऊ म्हणून. तर ॲक्च्युली आज संध्याकाळ झाली आणि जस्ट आंघोळ करून मी रेडी झालो आहे. तर अजून मला बाहेर जायचं आहे. प्लस आईनं पण काम सांगितलं आहे, आईला पण हेल्प करील म्हणलं, पण ती तर हेल्प झालीच नाही माझ्याकडून, कारण टाईमच नाही माझ्याकडं.
आणि आता पण परत काम आहे, परत बाहेर जायचं थोड्या वेळानं, परत दळण गिळण वगैरे ठेवायचं आहे, ठेवून येतो, परत दुसरे काम आहेत करायचे आहेत, म्हणजे टाईमच पुरत नाही. तर झाला आपण फ्रेश. काही छोटासा बच्चा आला माझ्याजवळ. चला बोला, काय म्हणतोयस? <laughs> सॉरी गाईज. तर चला भावांनो, तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटतो तुम्हाला परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आपला इथंच एंड होतो भावांनो. चला tata, bye bye bye. Last काम उरलं आपल्या गाडी धुवायचं. फायनली आपली गाडी झाली धुवून.